गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे मुंबई शहरासह अनेक ठिकाणी लोकांची दानादान उडाली. मोठ्या प्रमाणात पावसामुळे वाहतूक कोंडी बघायला मिळाली, तर ग्रामीण भागांमध्ये शेतकऱ्यांचं शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं सुद्धा या पावसामुळे बघायला मिळालं. तर अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरली, शेतांमध्ये पाणी शिरली आणि ऑफिससाठी निघालेली माणसं सुद्धा मोठ्या प्रमाणात खोळंबली. नागरिकांचं आणि व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात या पावसामुळे नुकसान झालेलं सुद्धा बघायला मिळालं. आणि हा जो पावसाचा धोका असणार आहे तो इथून पुढे आणखी काही दिवस असण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. गरज असेल तरच घरातून बाहेर पडा असं आवाहन महापालिकेने सुद्धा केलेलं आहे. मात्र इथून पुढे नेमकी वातावरणाची पावसाची काय स्थिती असणार आहे, कोणत्या जिल्ह्याला कोणता अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर सर्वात आधी आता वातावरणाची पावसाची काय स्थिती आहे ते समजून घेण्यापूर्वी आता सागरी वाऱ्यांची नेमकी काय स्थिती आहे ते आपण या सॅटेलाइट इमेजमधून बघू शकतो. तर ही आजच्या तारखेची ही सॅटेलाइट इमेज आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो की इकडे बंगालच्या उपसागरामध्ये एक सायक्लॉनिक डायव्हर्जन तयार झालेलं आहे. त्यामुळे ह्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस सध्या महाराष्ट्रावर पडतोय. याचबरोबर इकडे अरबी समुद्रावर सुद्धा मोठ्या प्रमाणात एक कमी दाबाचा पट्टा जो आहे तो तयार झालेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात वारे इथे दिसतात, ढग दाटलेले दिसतायत आणि अरबी समुद्र आणि बे ऑफ बंगाल, बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या ह्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्रावर सुद्धा मोठ्या प्रमाणात नैऋत्य मान्सून वारे दाटलेले दिसतायत. मोठ्या प्रमाणात ढग जे आहेत ते दाटलेले दिसतायत. इकडे आपण झूम करून जर बघितलं तर हा जो पश्चिम महाराष्ट्राचा किनारपट्टीचा पट्टा आहे इथे मोठ्या प्रमाणात ढग दिसतायत. याचबरोबर इकडे मराठवाड्यात, विदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसतायत. आता स्पेसिफिक कोणत्या जिल्ह्याला कोणता अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे हे सुद्धा आपण पुढच्या मॅप्सच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर आजच्या तारखेचा हा मॅप आहे हवामान खात्याने वर्तवलेला. यामध्ये आपण बघू शकतो की महाराष्ट्राचा हा जो पश्चिम किनारपट्टीचा संपूर्ण पट्टा आहे या संपूर्ण पट्ट्याला आज Red Alert हवामान विभागाने वर्तवलेलं होतं. इकडे पालघर, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पुण्याचा घाटाचा परिसर, साताऱ्याचा घाटाचा परिसर आणि नाशिकचा घाटपट्टा असा हा संपूर्ण पट्टा आज रेड झोनमध्ये होता. Red Alert या संपूर्ण पट्ट्याला देण्यात आलेला होता. तर इकडे विदर्भातल्या चंद्रपूर जिल्ह्याला सुद्धा आज Red Alert हवामान खात्याने दिलेला होता. मुसळधार तुफान स्वरूपाच्या, धोधो स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली होती. तर अनेक ठिकाणी येलो आणि orange alert सुद्धा आज हवामान खात्याने जारी केलेला होता. त्यानुसार आता तुमच्या भागात पाऊस पडतोय का आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवा म्हणजे 20 आणि 21 तारखेची काय स्थिती असणार आहे, तर 20 आणि 21 तारखेलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मात्र आजच्या तुलनेने उद्या आणि परवा 20 आणि 21 तारखेला पाऊस कमी असणार आहे. इथे आपण बघू शकतो की उद्या रायगड आणि पुण्याचा घाट परिसराला फक्त Red Alert देण्यात आलेला आहे. इतर जिल्ह्यांना मात्र येलो आणि orange alert आहे. तर अनेक जिल्हे असे आहेत जिथे कोणताही अलर्ट उद्यासाठी देण्यात आलेला नाहीये. तर रायगड आणि पुण्याचा घाट परिसर हा रेड झोनमध्ये असणार आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा घाट परिसर आणि उत्तर महाराष्ट्रातला नंदुरबार जिल्हा हे जे जिल्हे असणार आहेत हे ऑरेंज झोनमध्ये असणार आहेत. तर विदर्भातला हा जो संपूर्ण पट्टा आहे, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोलाचा हा जो पट्टा आहे तो सगळा पट्टा येल्लो झोनमध्ये असणार आहे. येल्लो अलर्ट या सगळ्या पट्ट्याला देण्यात आलेला आहे. तर नाशिक आणि धुळे सुद्धा येल्लो अलर्टमध्ये असणार आहे. तर 21 तारखेची काय स्थिती असेल तर 21 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पश्चिम किनारपट्टीचे जिल्हे वगळले तर इतर ठिकाणी कोणताही अलर्ट हवामान विभागाने दिलेला नाहीये. मात्र पश्चिम किनारपट्टीचे हे जे जिल्हे आहेत या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जवळपास पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. मात्र परवा रेड अलर्ट कोणत्याही जिल्ह्याला देण्यात आलेला नाहीये. पुण्याचा घाट परिसर आहे तिथे ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने परवा म्हणजे 21 तारखेला दिलेला आहे. तर पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि साताऱ्याचा घाट परिसर, नाशिकचा घाटपट्टा हा जो असा संपूर्ण पट्टा आहे हा येल्लो झोनमध्ये असणार आहे. येल्लो अलर्ट या सगळ्या पट्ट्याला देण्यात आलेला आहे आणि पुण्याच्या घाट परिसराला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. म्हणजे कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यामध्ये पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आता 22 आणि 23 तारखेची काय स्थिती असणार आहे तर 22 आणि 23 तारखेला बऱ्यापैकी पाऊस महाराष्ट्रातून ओसरलेला असणार आहे. आपण बघू शकतो की 22 आणि 23 तारखेला कुठेही रेड किंवा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने वर्तवलेला नाहीये. इकडे रायगड, रत्नागिरी, पुण्याचा घाट परिसर आणि साताऱ्याचा घाटपट्टा या अशा पट्ट्यामध्ये फक्त येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. रायगड, रत्नागिरी आणि घाटाचा परिसर जर सोडला तर उर्वरित महाराष्ट्रात पावसाची कोणतीही शक्यता नसल्याचं वर्तवण्यात आलेलं आहे. कोणताही अलर्ट उर्वरित जिल्ह्यांना हवामान विभागाने दिलेला नाहीये. तर 23 तारखेला विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मात्र हा मुसळधार स्वरूपाचा पाऊस नसेल, कमी आणि मध्यम स्वरूपाचा तुरळक पाऊस पडण्याची शक्यता विदर्भातल्या या जिल्ह्यांमध्ये वर्तवलेली आहे. तर कोकणातल्या रायगड जिल्ह्यात सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता 23 तारखेला वर्तवलेली आहे. तर अशा पद्धतीने आत्ताची पावसाची काय स्थिती आहे आणि इथून पुढचे 4 दिवस पावसाचं काय वातावरण असणार आहे, पावसाची काय स्थिती असणार आहे हे आपण या मॅप्सच्या माध्यमातून आणि सॅटेलाइट इमेजेसच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यासंदर्भात आणखी काही प्रश्न असतील, weatherreport संदर्भात तुम्हाला आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.